IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
कोल्हापुरातील बिंदू चौकात ईद फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. या फेस्टिवलचं उद्घाटन माजी आमदार मालोजीराजे छत्रपती आणि आमदार जयश्री जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. या फेस्टिवलमध्ये विविध प्रकारच्या वस्तू, सुकामेवा, घरगुती भांडी, बेंटेक्स ज्वेलरी असे विविध प्रकारचे स्टॉल उभारण्यात आले असून येथे खरेदीसाठी ग्राहक मोठी गर्दी करत आहेत. यावेळी आमदार जयश्री जाधव आणि मालोजीराजे छत्रपती यांनी विविध स्टॉलला भेटी देत मुस्लिम बांधवांना ईदाच्या शुभेच्छा दिल्या.
पवित्र रमजान महिन्याची सुरुवात आहे झालेली आहे आणि आता शेवटचा आठवडा आलेला आहे आणि प्रथेप्रमाणे कोल्हापुरामध्ये ईद फेस्टिवलचं आयोजन गणी आजरेकर आणि त्यांचे सर्व सहकारी गेले अनेक वर्ष करतायत. खरं तर एका ठिकाणी सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधवांना इथं येता यावं, इथं खरेदी करता यावी आणि सगळ्या काही गोष्टी जर आपण इथं आज बघितल्या तर अगदी लहान बांगड्या वगैरे अशा काही गोष्टी असतील, लहान बॅगा असतील, खायच्या वस्तू असतील, मसाले असतील, अशा सगळ्या गोष्टी एका ठिकाणी त्यांना मिळाव्यात. मला तर असं वाटतं की हे फक्त काय मुस्लिम बांधवांसाठीच हे ईद फेस्टिवल नाही आहे, तर इथं हिंदू बांधव देखील आमचे मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यासाठी येतात. हे फक्त चित्र कोल्हापुरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. हिंदू मुस्लिमांचं ऐक्याचं हे एक प्रतीक आहे असं म्हणलं तर काय ते वावगं ठरू नये. आणि म्हणून एक राजर्षी शाहू महाराजांची जी विचारांची परंपरा आहे ही या ईद फेस्टिवलच्या माध्यमातून आजही चालू आहे आणि शेवटचे आता रोजाचे 5-6 दिवस राहिलेले आहेत. 11 तारखेला कदाचित ईद असेल आणि शेवटी सगळ्या लोकांना इथं येता यावं आणि एका ठिकाणी सगळं काही त्यांना खरेदी करता यावी यासाठी ही चालू असलेली परंपरा अतिशय कौतुकास्पद आहे. मी सर्व माझ्या हिंदू मुस्लिम बांधवांना या निमित्तानं मनापासूनच्या शुभेच्छा देतो. या आयोजकांचं देखील मी मनापासूनचं अभिनंदन करतो.
सर्व मुस्लिम बांधवांना आणि इथं असणाऱ्यांना माझा नमस्कार. आज खरं म्हणजे दरवर्षीप्रमाणे हा ईद फेस्टिवल इथं भरला जातो. सगळेच लोक इथं यावेळी इथं एकत्र येतात आणि हा फेस्टिवल साजरा केला जातो. हा एका छताखाली सर्व काही इथं मिळते, त्यामुळं खरोखर एक म्हणजे संघटित होऊन इथं लोक येतात, हे जास्त आनंदाची गोष्ट आहे. आणि इथं लोकांना सगळ्या सुविधा मिळतात आणि हे एक कोल्हापूरची एक चांगली ओळख आहे पूर्वीपासूनची. त्यामुळं माझ्या या ईद फेस्टिवलसाठी सगळ्यांना शुभेच्छा असतील. पुढं होणारा रोजा आहे त्याच्यासाठी शुभेच्छा असतील एवढं.
यावेळी माजी महापौर निलोफर आजरेकर, कादर मलबारी, गनी आजरेकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष RK. Pawar, Raju Attar, Arshad Attar, Tayyab Mahat, Sameer Bagwan, Jabbar Desai, Sattar कच्ची आदी उपस्थित होते.